हे काढा. कुठे कार्यकर्ते? अरे कार- काढ ना तरी. खुर्च्या द्या नाही काय कळत नाही काय?
परतूर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आलेले उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष ajit pawar हे सभेत एका प्रसंगामुळे थोडेसे संतापले. जाहीर सभेच्या व्यासपीठावर पाठीमागच्या रांगेत बसलेले उमेदवार उपस्थितांना नीट दिसत नव्हते. हे पाहताच अजित पवारांनी अचानक चिडून व्यासपीठाच्या पुढे कार्यकर्त्यांनी खुर्च्या टाकाव्यात असं सांगितले. पोलीस मात्र या ठिकाणी खुर्च्या ठेवायला परवानगी देत नव्हते. पण अजित पवारांनी "मी सांगतो, तुम्ही खुर्च्या टाका" असा आदेश दिला आणि लगेच उमेदवारांना व्यासपीठासमोर बसण्याच्या सूचना केल्या. त्यामुळे सर्व उमेदवारांनी व्यासपीठाच्या समोरच खुर्च्या टाकून त्यावर बैठक मांडली.
त्यांना सोडा, उमेदवार सोडा, इथं बसवा, इकडे लावा खुर्च्या.